You're watching Ahmednagar City Channel.
Topkhana police station, जिल्हा ahmednagar. हरवलेले आणि चोरी गेलेले 11,35,000चे 40 विविध कंपनीचे मोबाईल तोफखाना पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे हस्तगत करून मूळ मालकांना परत केले. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांप्रमाणेच सध्याच्या काळात मोबाईल ही प्रत्येक नागरिकाची मूलभूत गरज झाली आहे. त्यातूनच गुन्ह्याचा तपास असो वा सामाजिक बांधिलकी जपणारे तपास या विविध उपक्रमानं तोफखाना पोलिसांनी आपल्या कर्तृत्वातून नागरिकांच्या मनात आदराचं स्थान निर्माण केलंय. असं असतानाच तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणाहून नागरिकांचे चोरी गेलेले आणि हरवलेले तब्बल 11,35,000 रुपये किमतीचे 40 विविध कंपनीचे मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून त्यांच्या मूळ मालकांस पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी तोफखाना पोलीस स्टेशन इथं परत केले. त्यामुळे नागरिकांनी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना समक्ष भेटून त्यांच्या कामाचं कौतुक करून तोफखाना पोलीस स्टेशनचे विशेष आभार मानले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक ahmednagar श्री राकेश ओला, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे ahmednagar, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग हरीश खेडकर, माननीय पोलीस निरीक्षक मधुकर साळवे तोफखाना पोलीस स्टेशन ahmednagar यांचं मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक Sachin Ranshevare, police head constable Dattatray Jape, Dinesh More, Bhanudas Khedkar, police constable Sumit Gawali, दक्षिण मोबाईल सेल ahmednagarचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे यांनी केली आहे. पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी नागरिकांना आवाहन केलंय. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी किंवा बाजार करताना आपले मोबाईल शर्टच्या वरच्या खिशात ठेवू नये. रस्त्यावर सापडलेला मोबाईल किंवा चोरीचा मोबाईल विकत घेऊ नये. तसेच मोबाईल हरवल्यास किंवा चोरी गेल्यास तत्काळ तोफखाना पोलीस स्टेशन इथं संपर्क करावा असं आवाहन केलंय.